पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी जी बैठक तासाभरापासून सुरू होती ती बैठक आता संपलेली आहे. मोदींच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल सोबतच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. गेल्या तासाभरापासून ही बैठक सुरू होती आणि आता ही बैठक संपल्याची महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर भारताची पुढील रणनीती नेमकी काय असणार आहे हे ठरवण्यासाठी ही ही महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडत होती. आता दीड तासांनंतर ही बैठक संपलेली आहे. या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय घेतलेला आहे, रणनीती नेमकी भारताची पुढील कशी असणार, यावर काय चर्चा झालेली आहे हे थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे. मात्र आता ही बैठक संपलेली आहे. गेल्या दीड तासांपासून पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती आणि या संदर्भातील अधिकचे अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्या सोबत आहेत. उर्वशी, गेल्या दीड तासापासून ही बैठक सुरू होती, आता ही बैठक संपलेली आहे. बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय घेण्यात आलाय, काही अधिकचे तपशील समोर आलेत का?
पुढचं एक काय प्लॅन ऑफ ऍक्शन असेल भारताचा, कारण की काल ज्या प्रकाराने शस्त्रसंधीला घेऊन उल्लंघन झाले आहेत त्याच्यानंतर पाकिस्तानने आपला एक वेगळा रूप जो दाखवला आहे त्याला आता भारत कसं प्रतिउत्तर देणार आहे. रात्र ज्या प्रकाराने फायरिंग आणि ज्या ड्रोन सापडल्या गेल्या, खास करून कच्छ आणि जम्मू जे इलाके आहेत आणि दुसऱ्या सीमेवरती ज्या शहर आहेत त्या सगळ्यांना घेऊन चर्चा झाली आहे. एक कॉल घेतलं गेलं आहे भारताने, काय हा नेमकं एक कॉल आहे यावरती सगळं लक्ष आहे. पण सिक्युरिटी कन्सर्न्स काय आहे, सीमेवरचे जे शहर आहेत त्याच्यात आता सध्याची काय स्थिती, या सगळ्यांना घेऊन चर्चा झाली आहे.
धन्यवाद उर्वशी, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.